शुभम सर्वांना. प्रेमालय अंतर्गत माझे गुरु महायोगी प्रेम सकाळच्या सत्रामध्ये 4:30 ते 5मध्ये आम्हाला सर्व शिष्यांना ज्योतिषशास्त्राची माहिती देत आहेत. आज आपण नेपच्यून ग्रहाची माहिती बघूया. नेपच्यून ग्रह 1800 शतकामध्ये शोधण्यात आला. ऋण स्त्रीतत्वाचे गुणधर्म आहे. याला वरुण पण म्हणतात. हृदयाशी संबंधित असल्यामुळे भावनाशील व संवेदनशील ग्रह आहे. यांच्या भावना या टेम्पररी व अपरिपक्व असतात. थोड्या वेळासाठी क्रोध येतो, इंद्रियजन्य असतात. हा स्त्रीग्रह आहे. संगतीप्रमाणे व्यवहार चालतो. दुर्बल असतात, दुसऱ्यांवर अवलंबून राहतात. मानसिक घोटाळे, दुर्बलता, नैराश्य, भ्रमाच्या मागे धावणे, अवास्तविकतेत जगतात. यांना वेडसुद्धा लागू शकते, पिशाच्यबाधा होऊ शकते. नेपच्यून हा ग्रह अध्यात्माशीही निगडीत आहे. दिव्य दैवी शक्ती असलेला हा ग्रह आहे. वाणीत दिव्य सामर्थ्य असते. सूर्यमालेतील हा शेवटचा ग्रह आहे. अचानक अपघात देणारा सुद्धा हा ग्रह आहे. भाजणे, चटके, अचानक लागणे, लचकणे, भ्रष्टाचार, अफरातफर, घोटाळा, सामाजिक स्तरावरून पैसे मिळवून देतो. नेपच्यून अंतर्मनाची शक्ती जागृत करतो. नेपच्यूनमुळे खराब असेल तर आपली शरीराची झीज कमी होते. आरोग्याच्या दृष्टीने नेपच्यून सर्वोत्तम आहे. आजार झाला तर काय उपाययोजना करावी हे सुद्धा सांगतो. धन्यवाद, धन्यवाद.